आम्हाला काहीतरी यापेक्षा वेगळं आणि शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी जो बनवायचं होतं ते आज आम्ही आमचं प्रॉडक्ट लॉन्च केलेलं आहे.
ही जी ट्रॉली आज लॉन्च झालेली ट्रॉली आहे, याच्यामध्ये बघितला तर माझ्या माहितीप्रमाणे बराचसा अ, फरक आहे.
शेतकऱ्याचं नक्कीच समाधान केलं जाईल माझ्याकडं आणि शेतकऱ्याला जसं प्रॉडक्ट पाहिजे तसं मी बनवून देण्याचा प्रयत्न.
या बघा आणि खरेदी करा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील शेतकऱ्यांना आता शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांच्या खरेदीसाठी शहराकडे धाव घ्यावी लागणार नाही. कारण पुणे नाशिक महामार्गावरील घारगाव गावात मामा भाचा जोडीने शेतकऱ्यांसाठी औद्योगिक संधी निर्माण केली आहे. तरुण उद्योजक ज्ञानेश्वर आहेर यांनी नोकरीच्या मागे न धावता उद्योगाचा मार्ग स्वीकारला आहे आणि त्यांना मामा अण्णासाहेब वाकळे यांची साथ मिळाली. या जोडीने Omkar trailers and fabrication works तसेच ऑटोमोबाईल्स अँड सर्व्हिस सेंटर या दुहेरी व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली आहे. या व्यवसायातून शेतकऱ्यांच्या गरजेनुसार ट्रेलर्ससह विविध शेती उपयोगी अवजारे तयार केली जात आहेत. पहिला ट्रेलर बनवून थेट शेतकऱ्यांच्या हातात देऊन या व्यवसायाचा शुभारंभ करण्यात आला आहे. घारगावातच उच्च प्रतीची टिकाऊ व सुलभ शेती अवजारे उपलब्ध होऊ लागल्याने पठार भागातील शेतकऱ्यांचा मोठा खर्च वाचणार आहे.
संगमनेर तालुका असेल, आजूबाजूचे तालुके असतील, या ठिकाणी जी गर्दी दिसते आज, लोक जे विश्वास ठेवतात याचं कारण एकच आहे का यांचं काम चांगलं आहे, विश्वासपूर्वक काम केलं जातं, विश्वासपूर्वक काम केलं जातं आणि म्हणून या ठिकाणी हा जो बिझनेस चांगल्या पद्धतीनं आज ही ट्रॉली लॉन्च होत आहे.
दत्तात्रय बबन महाले, बेलापूर बदगी. आम्हाला यांची क्वालिटी एक नंबर वाटली आणि यांनी मटेरियलसुद्धा हेवी वापरलेले आहे. आम्ही बाकीच्या ठिकाणी गेलो पण आम्हाला ह्या प्रकारचं मटेरियल काय एवढं व्यवस्थित वाटलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला इथं पसंत पडली, त्याच्यामुळं आम्ही इथं आम्हाला योग्य वाटल्यामुळं आम्ही इथं ट्रॉली बनवायला दिली.
काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही एकदम समाधानी आहोत.
आता याच्यात तुम्ही नक्की काय वाढणार आहात? काय
याच्यात आपलं शेतीचं काम बुवा, आपल्या घरची शेती आहे भरपूर, त्याच्यामुळे आपलं शेतीचं काम झालं, भरपूर झालं.
बाकीच्या शेतकऱ्यांना सांगाल का बाबा इथून ट्रॉली?
शंभर टक्के बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही इथूनच घ्यायला सांगू बुवा.
तुम्हाला क्वालिटी क्वालिटी आवडली, क्वालिटी
कारण क्वालि क्वालिटी एक नंबर आवडली आम्हाला.
तुम्हाला किमतीमध्ये काय वाटतं?
किमतीमध्ये बाकीच्यांपेक्षा लय फरक आहे आणि किमतीच्या मानाने काहीच नाही, किमतीच्या मानाने काहीच नाही. आपल्याला मटेरियल एक नंबर वापरलेले आहे त्यांनी.
ते ओंकार फॅब्रिकेशन आज या ठिकाणी ही ट्रॉली लॉन्च केली. मी अनेक ट्रॉली पाहतो. मी एक शेतकरी आहे, माझ्याकडे तीन ट्रॅक्टर आहेत, मी माझ्याकडे ट्रॉली आहेत भरपूर, पण अ, इतरात माझ्या मी संगमनेरमध्ये खरेदी केलेल्या ज्या ट्रॉली आहे आणि ही जी ट्रॉली आज लॉन्च झालेली ट्रॉली आहे, याच्यामध्ये बघितला तर माझ्या माहितीप्रमाणे बराचसा अ, फरक आहे. तर फरक आहे म्हणजे तो कशाचा आहे? ही जी फाळकी आहेत आमची माझ्याकडे जे ट्रॉल्या आहेत त्या ट्रॉल्यांची फाळकी जी आहे ती सिंगल सपोर्टवाली आहे, एल चॅनलवाली, ही तर सी सपोर्टवाली. सी सपोर्टवाली म्हणजे ही दणकट झाली, याच्यात वा हे झालं किंवा जास्त काही जास्त काही लोड वगैरे टाकला बाकीच्या ट्रॉल्यांनी, हे सपोर्ट नसल्यामुळे ही ट्रॉली जरा फाकते. ही ट्रॉली अशी आहे की हिला सपोर्ट असल्यामुळे हिला किती लोड टाकला, किती वजन दिलं तरी ही तेवढी दणकट आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहे एकदम चांगलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे दीड ते दोन महिने या फॅब्रिकेशनला सुरुवात झाली, म्हणजे दीड महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी हे रोपटं लावलं, पण या रोपट्याचं रूपांतर वेलात रूपांतर होऊन ते गगनी <laughs> वाढलं. असंच यांची भरभराट होत होत राहू अशी मी यांना ओमकार फॅब्रिकेशन यांना शुभेच्छा देतो.
ज्ञानू त्याने ओंकार ट्रेडर्स या नावाने जो व्यवसाय चालू केलाय त्याच्यामध्ये त्याने ट्रॉली आणि शेतकरी उपयोगी अवजार चांगल्या प्रकारची तो बनवतोय, बनवत राहील आणि शेतकऱ्यांचा फायदा करेल आणि त्याचा फायदा करून घेईल, एवढ्या मी शुभेच्छा देतो. आणि थांब.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय?
या बघा आणि खरेदी करा.
आज आपल्या घारगाव गाव आणि पंचक्रोशीतील एक दीड महिन्यापूर्वी उदयास आलेला हा उद्योग व्यवसाय ओमकार फॅब्रिकेशन आणि सागर ऑटोमोबाईल अँड सर्व्हिस या सगळ्या उद्योजकांच्या माध्यमातून या उद्योग व्यवसायाची पहिलं प्रोडक्शन ही ट्रॅक्टर ट्रॉली अतिशय भरभक्कम हेवी अशा प्रकारचं त्यांचं पहिलं हे उत्पादन या ठिकाणी आज जनसेवेसाठी येत आहे. आणि ज्यांनी ही ट्रॉली खरेदी केलेली आहे ते सन्माननीय दत्तात्रय शेठ महाले, बेलापूर गावचे हे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आज या आपल्या उद्योग व्यवसायातील पहिलं उत्पादन खरेदी केलेलं आहे. त्यांचं खऱ्या अर्थानं या उद्योग व्यवसायाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण मनापासून एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. या सगळ्या नवयुवकांनी, तरुणांनी एकत्र येऊन एकत्रितपणे हे ऑटोमोबाईल आणि अशा प्रकारचं फॅब्रिकेशन वर्क्स दीड महिन्यापूर्वी अतिशय उत्साहात या ठिकाणी चालू केलं. त्या अगोदर मोठा अनुभव या मुलांच्या पाठीशी होता. ग्रामीण भागातली मुलं नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये धावतात, परंतु या तरुणांनी खऱ्या अर्थानं आपल्याच भागाला उद्योगभूमी बनवायचं किंवा शहर बनवण्याचा संकल्प मनी घेतला आणि या घारगावच्या स्टँडवर एवढ्या मोठ्या जागेमध्ये दीड महिन्यापूर्वी हा उद्योग व्यवसाय उभा केला. आणि आज आपण पाहतोय ही आज या ठिकाणी हे पहिलं डिस्पॅच होतंय आणि दुसरी सुद्धा ट्रॉली त्या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे रोज अशा प्रकारचं उत्पादन आता त्यांचं डिस्पॅच होईल, विक्री होईल आणि या माध्यमातून इथं असणारे त्यांचे सगळे कामगार.
त्यांनी जी काही एम्प्लॉयमेंट इथं तयार केली, खरोखर पाच सहा मुलांना या ठिकाणी या व्यवसायातून संधी मिळालेली आहे आणि तोही रोजगार या ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल आणि आजचं पहिलं नूतन प्रोडक्शन त्याचं डिस्पॅच असल्यामुळं आपण या उद्योग व्यवसायातील सगळ्या तरुणांचं, उद्योजकांचं आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्या वाजून एकदा कौतुक करूया. खरोखर जे स्वप्न आपल्या उराशी असतं ते स्वप्न साकार करण्याची जी काही ताकद, हिंमत लागते, आई वडिलांचं मार्गदर्शन असेल किंवा इतरही चांगल्या मंडळींचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि आज या सुंदर अशा क्षणाचा ते वाट पाहत होते, तो क्षण त्यांचा जवळ आलेला आहे. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं, या खऱ्या अर्थानं डिस्पॅचचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं भरभरून अशा प्रकारच्या या व्यवसायाला सदिच्छा, शुभेच्छा आपण देऊया. आणि त्याही वेळेस मी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं होतं की हा व्यवसाय घारगावपासून अगदी त्याच्या शाखा संगमनेर, अकोले आणि जुन्नर तालुक्यामध्ये व्हाव्यात, नवे नवे मोठी डीलरशिप या माध्यमातून या मंडळींना मिळावी आणि राज्यभरातून अशा प्रकारचा त्यांना व्यवसायाचा ओघ मिळावा अशी प्रार्थना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू करतोय. तर माझे मामा अण्णासाहेब बबन वाकळे आणि मी ज्ञानेश्वर दत्तू आहेर, आमच्या दोघांच्या सहमतीने आम्ही हे दोन व्यवसाय नव्याने सुरुवात केलेली. आमचा जुना व्यवसाय होता, पण आम्ही नव्याने हा एक जॉईन केला. त्याचप्रमाणे मनात आलं की आपण ट्रेलर शेती अवजारामध्ये काम करायचंय. तर शेती अवजारांमध्ये काम करत असताना आपण रोटरची काही कामं असतील, नांगराची काही कामं असतील, पेरणी यंत्र असतील, फन्या असतील आणि ट्रेलर. तर ट्रॅक्टरच्या अवजारांमध्ये सर्वात प्रथम मानलं तर ट्रेलर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे अवजारांमध्ये. तर आपण बऱ्याच ठिकाणी अभ्यास केला. आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, नारंगाव असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, घारगाव असेल, त्यांच्या सर्वांचा टेलर बघितल्यानंतर ना आम्हाला काहीतरी यापेक्षा वेगळं आणि शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी जो बनवायचं होतं ते आज आम्ही आमचं प्रॉडक्ट लॉन्च केलेलं आहे. त्याची किंमत आम्ही त्याच्या मटेरियलनुसार ठेवलेली आहे एक लाख एकसष्ट हजार रुपये. त्याचं मार्जिन बघितलं तर थोडंसं ठेवलंय आणि शेतकऱ्याचं समाधान केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी पण आमच्या समोर आहेत. याच्यामध्ये आम्ही जे बदल केलेत, हेवी फाळकी, फाळक्यांमध्ये काय व्हायचं, शेतकऱ्याची प्लेट तुटत होती. ती का तुटत होती याचा विचार केला तर याच्यामध्ये लोक एल अँगल वापरून ती तुटायची, सिंपल होतं. आम्ही याला सी चॅनल वापरून पूर्णतः भर देऊन याचं काम केलेलं आहे की आमची फाळकी फाटू शकत नाही, तुटू शकत नाही, किती हेवी लोड. त्याचप्रमाणे फाळकीवरून सडायची म्हणून आम्ही त्यामध्ये सी चॅनल वापरलेलं आहे. काहीतरी वेगळं करायचं, आपलं वेगळं करायचं. त्याचप्रमाणे हे जे आमचे हँडल आहेत, हेवी हँडल आहे, जे हायवाला असतात ते तसले आम्ही हेवी हँडल दिलेत की ते लवकर तुटू शकत नाही. आम्ही बाकीच्यांच्या मध्ये बघितलं काही जण सपोर्ट वापरतात शिडीला बारा, चौदा, सोळा.
मग आम्ही पंधरा घेतलेला आहे का जेणेकरून ती अजून मजबूत होईल. त्याचप्रमाणे आम्ही सुकाणू असतील, शिडी असेल, याच्यामध्ये पण भरायचा विचार केला. टायर आम्ही गिरायकाच्या रिक्वायरमेंटनुसार देतोय. कस्टमरला एम आर एफ हवा असेल तर एम आर एफ पण देतोय, जे के पाहिजे तर जे के देतोय, अपोलो पाहिजे तर अपोलो देतोय. कस्टमरला विचारल्यानंतर ना कस्टमरने जे केची रिक्वायरमेंट दिली तर आम्ही कस्टमरच्या समाधानासाठी त्याला जे के टायर दिलेला आहे. आणि पूर्णतः बघितल्यानंतर ना याला टोटल मटेरियल आहे जेडीचं आहे. जेडी यासाठी दिलंय की एकदम ब्रँडेड आहे, चांगलं आहे आणि जास्त दिवस त्याला आयुष्य आहे, म्हणून आम्ही असा ट्रेलर बनवलाय. आणि रिंग डिस्क हे लोक पाकळी वापरतात, आम्ही याला रिंग डिस्क दिलेला आहे, कारण की तो जेणेकरून नवीन मॉडेलला सगळ्यांना आहे. आणि हुक सिस्टीम पण याची अडीच इंची असल्यामुळे एकदम मजबूत झालेलं आहे. तुम्ही याला किती पण दणकट वापरू शकता. आणि जरी काही या मॉडेलला काही त्रास झाला तरी आम्ही याची काळजी घेऊ आणि गिरायकाचं नेहमीच अं, जे काय असतील प्रॉब्लेम त्याच्यावरती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
हायड्रॉलिक पंप कोणता दिला?
याला राधिकाचा हायड्रोलिक पंप आहे पाच टन, याला एक वर्षाची आम्ही लिकेजला वॉरंटी देऊ.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही?
शेतकऱ्याचं नक्कीच समाधान केलं जाईल माझ्याकडं आणि शेतकऱ्याला जसं प्रॉडक्ट पाहिजे तसं मी बनवून देण्याचा प्रयत्न करेन. लोक बनवतात एक चाळीस पासून तर एक ऐंशी पर्यंत, आपण पण एक चाळीस पासून तर एक ऐंशी पर्यंत बनवतोय, पण तेही कस्टमरच्या मनानुसार किंवा सोयीनुसार. जर आपण आज एवढा भारी आणि मजबूत बनवायचा असेल तर मी त्याची एक किंमत ठेवलेली आहे एक लाख एकसष्ट हजार, त्याच्या आत नाही बनवू शकत. पण जर आपल्याला कस्टमरसाठी मन जपायचं असेल तर त्याच्या मटेरियलमध्ये बदल होईल, तो एक चाळीसलाही बनवला जाईल आणि एक ऐंशीलाही बनवला जाईल. आणि आपण यामध्ये नव्याने ऊसाच्या ट्रेलर किंवा ऊस वाहण्यासाठी हा दोन चाकाचा आहे, आपल्याकडे पाट्याचा चार चाकाचाही लवकर लॉन्च होईल. घारगाव पुणे नाशिक रोडला हवेलाच दौलत रिफ्रेशमेंट हॉटेलच्या साईड रोडच्याच साईड रोडला ओंकार फॅब्रिकेशन नावाने आपलं शॉप आहे आणि ओंकार ट्रेलर्सने आपला हा ब्रँड चालू केलेला आहे. सत्त्याण्णव तीस सत्तर एकोणऐंशी नव्वद.
सुरुवातीलाच मिळालेला हा प्रतिसाद पाहता ओंकार फॅब्रिकेशन आणि ऑटोमोबाईलचे न नाव आता केवळ घारगावातच नव्हे तर संपूर्ण संगमनेर तालुक्यासह इतरही तालुक्यात झपाट्याने गाजणार आहे. या उद्योगामुळे ग्रामीण भागात स्वावलंबनाचे एक नवे पर्व सुरू झाल्याचे चित्र दिसत असून सुलभ, जलद आणि टिकाऊ सेवा देण्याचा विश्वास मामा भाचा जोडीने शेतकऱ्यांना दिलाय. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.